रेयॉन वर्कर्स युनियनच्या अवैध निवडणुकीच्या विरोधात कामगारांनी कंपनी प्रशासनाचा तीव्र निषेध व्यक्त करत सेंच्युरी रेयॉन कंपनीच्या मुख्य गेटसमोर भव्य गेट मिटिंग आयोजित केली. कामगार नेते राजाराम साळवी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. कामगार एकता जिंदाबादच्या जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. कामगारांच्या एकजुटीने प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला की अन्यायाविरोधातील हा लढा निर्णायक ठरेल. या सभेस मध्ये राहुल साळवी, मेघनाथ पाटील, कैलास पाटील, मंगेश शेलार, संजय फुलोरे, नारायण दांडे, चंद्रकांत ठाणेकर, विजय जोशी, दत्ता भोईर, दीपक शेलार, अंबरनाथ म्हात्रे यांसह अनेक प्रमुख कामगार नेते, प्रतिनिधी आणि शेकडो कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत बोलताना राजाराम साळवी बोलले की नेत्यांनी कंपनी प्रशासनाच्या मनमानी कारभारावर तीव्र शब्दात टीका केली. स्मशानभूमीत घेण्यात आलेली निवडणूक ही अवैध आहे. ज्या ठिकाणी मुडदे जाळले जातात, तिथे ही निवडणूक घेऊन कंपनीने लोकशाहीच जाळली आहे. बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याऐवजी बंद दरवाजामागे निवडणूक लादण्यात आली, अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली.
चित्र आज दिसतं, लोक रस्त्यावर आलेले आहेत, त्याला कारण तेच आहे की संघर्ष समितीला ते पटत नाही की जी इलेक्शनच झाली नाही ती जर डिक्लरेशन करत स्मशानभूमी पाहिजे का? स्मशानभूमीमध्ये जर इलेक्शन डिक्लेअर करायचे असेल तर स्मशानमध्ये मुर्दे नेले जातात, इलेक्शन नाही,
म्हणजे मुर्द्यांचं इलेक्शन झालं का असं म्हणाल तुम्हाला हरकत नाही.
मुर्द्याचंच इलेक्शन झालेलं आहे.
आता मला वाटतं तुम्ही पूर्ण चित्रीकरण तर केलंच आहे, त्याच्यामुळे मी वेगळं सांगावं आणि साळवी साहेबांनी वेगळं सांगावं मला वाटतं आवश्यकता नाही. पण ही सुरुवात आहे. कंपनी चालावी, शांतपणे चालावी हे आमचंही मत आहे. पण अशा पद्धतीने व्यवस्थापन काही मुर्द्यांना हातात धरून स्मशानात इलेक्शन घ्यायची अशी जर बतावणी करून जर फसवणूक केली असेल तर त्याचे परिणाम हळूहळू वेगळे दिसतील.